हॅलो माई, काय करायलीस?
काय नाही, बसले. तू काय करलायस?
मी होय माय, माझं काय इळभर काम सरना, माझ्या पाचवीलाच पुंजले की काम, जन्मात आराम लिहिलंच नाही.
का बरं, वहिनी नाही काय?
आई, तिचं काय आलंय, केलं केलं न केलं वागते, पण मला करावंच लागते की. मला घर पुजले की पाचवीला माझ्याच.
पण गेली कुठं?
आई, कुठं जायला का आहे? सप्ताह चालू झाला नाही का? गेले तिकडे देवळात.
आता पप्पाला बरं पटला जाऊ दिल्यात.
हा, हे बघ माय, पप्पाला बरं वाटाय. पप्पाला विचारला कोण कोणी कुणाला विचारणार गेले, ज्याच्या म्हणजे त्यांना कारभारी होऊन गेल्या तर. हा, मला होतं ते एकदा विचारणार आणि निघाले ते देवळामध्ये ताट घेऊन, तर ताटच फेकून दिलं तुझ्या बापानं उभ्यानं. तिला म्हणायला हिंमतच नाही की सुनला दिले.
पर येते की काय भजन पिजन म्हणायला?
येडीच आहेस, तिथं काय भजन फिजनच म्हणायला जावं लागते काय? मग कळ बाया जमते, आई जमते, बाई जमते, तिचं कूट हिचं कूट, खुकू खिकी खिकी करत बसाय भेटते मग चालली. तिला काय येते त्याच्यातलं? घरी देवाची पूजा कधी करणार टाइमवर? हाय की आहे संघाची सोबत घेऊन गेली तिला.
तिनं आहेच का संघ अजून?
तिनं राहिना तर तिच्याशिवाय हिचं पान हलणार, हिच्याशिवाय तिचं पान हलणार. घरी तोंडानं नीट बोलणार, पण तिचं हिचं लय जमते.
जाऊ दे तिला, देव पावल.
आई, असलं केल्यानं देव मिळणार आहे माय? देव नाही तिथं. देव आमच्यासारख्याला आहे, मला गुडघे उठू दे नाही गेल्यावर घरी एखादी गोष्ट करावं, कोणता धंदा उचलू लागा, त्याच्यात देव आहे. मंदिरात गेल्यानं देव मिळते काय? काय की म्हणतात का, मनी नाही भावन देवा मला पाव.